हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सगळे? अपेक्षा करते की खूप छान मस्त मजेत असाल. तर मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि ना व्लॉग मी खूप दिवस स्टार्ट नाही केला, कारण की मागे 2-3 दिवसापूर्वी स्टार्ट केला होता, तेवढ्यात माझ्या डोक्याला नळ लागला इथे आणि मग ते खूप दुखत होतं 2-3 दिवस, म्हणून मी व्लॉगकडे लक्षच दिलं नाही. आपल्या इन्स्टावरती रेग्युलर पोस्ट होत होते, पण आहे ना किंवा यूट्यूबवरती सुद्धा आहे ना मिनी व्लॉग रेग्युलर पोस्ट होत होते, पण आहे ना मोठा व्लॉग काय असं शूटच केला नाही मी आणि पोस्टसुद्धा केला नाही. सो म्हटलं चला आज शूट करावं. आजचं पण नक्की नव्हतं, आज पण असं पोट वगैरे दुखत होतं. म्हटलं डेट येईल, पूजा नको मांडायला नको मांडायला. सकाळपासून माझ्या डोक्यात तेच होतं. सामान वगैरे सगळं आणलं होतं, पण आहे ना माझं आहे ना बॉडी पेन होत होती, त्यामुळे म्हटलं नकोच नाही का, कशाला उगाचच करायचं आहे असं वाटत होतं. की मी मग म्हटलं की बघू ना, आली तर आली, असं पण एक मन म्हणत होतं, डेट आली तर तेव्हाच तेव्हा बघू. पण नंतर मग म्हटलं ठीक आहे चला आता नाही येते तर पूजा मांडून घेऊयात. मग पूजा आत्ता मांडली आहे मी 4-5 वाजता, म्हणजे हां दुपारूनच मांडली 4-5 वाजता. मला आहे ना मागे एका ताईंची सुद्धा कमेंट आली की ही पूजा सकाळी मांडतात, संध्याकाळी नाही मांडत. हां बरोबर, म्हणजे दुपारच्या नंतर नाही मांडत. पण काय करणार ना, मला कन्फ्युजनच होतं इतकं. मग म्हटलं मांडू का नको, मांडू का नको, पण फायनली मी मांडली आहे पूजा. छान पूजा झाली आहे. आणि आता खूप मला पित्त झालं आहे उपवासामुळं. मग म्हटलं काय प्यावं काय करावं, आणि भूक पण लागली. म्हटलं जाऊ दे, पित्त किती होऊ दे, मी चहा तर काही संध्याकाळचा स्किप करू शकत नाही, कारण की चहा पाहिजे मला, असं झालं आहे माझ्या आयुष्यात आजकाल. सो आता मी पूजा दाखवते तुम्हाला कशी झाली आहे, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ना ह्या व्लॉगला भरभरून प्रेम द्या, कारण की मी खूप दिवसातून व्लॉग स्टार्ट करते, I know. तर मी इथून पुढे ना रोज नवीन नवीन व्लॉग, नवीन नवीन लाईफस्टाईल किंवा नवीन नवीन गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आणि बाय the way ना मी इन्स्टावरती एक सिरीजसुद्धा स्टार्ट केली आहे की लव्ह स्टोरी सिरीज. मला कमेंट येत होत्या तिथे, तर मी तुम्हाला इन्स्टाचा ID माझं डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तर तिथे जाऊनसुद्धा मला फॉलो करून ठेवा. आणि साईड बाय साईड मी यूट्यूबवरती सुद्धा पोस्टच करेल. सो चला मग स्टे ट्यून. ब्लॉग कसा वाटतोय नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अजूनही कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जावा, सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करून ठेवा, म्हणजे माझे नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत येत राहील. सो स्टे ट्यून गाईज. चहा ठेवावा, चहा करते आता. आणि चहा वगैरे पिऊन झाला, थोडे भांडे राहिले ते पण घासते आणि मग नंतर तुमच्याशी भेटते, बोलते. So stay tune.
आणि बघू शकताय स्किन आहे ना एवढी ड्राय झाली ना माझी, मी जवळून दाखवते तुम्हाला.
हे बघा.
हे इथं, हे इथं, इथं, इथं एकदम आधीच माझी ड्राय स्किन आहे आणि हे कुठून अनवॉन्टेड लोक येतात ना, मला कळत नाही यार. म्हणजे असे पिंपल्स कधीच येत नव्हते मला, कसे काय यायला लागलेत काय माहिती. हे बघा इथे पण आला एक छोटासा, हा तर खूपच म्हणजे एकदम दिसतोय आणि इथं पूर्ण गालच भरलाय इथं. आणि हे कशामुळे झालेत काय माहिती, बापरे. ठीक आहे, आता डॅन्ड्रफ नाही आहे, काय नाही, डॅन्ड्रफ नाही येतात ॲक्च्युली असे पिंपल्स, कारण की मला लास्ट टाईम आले होते आणि त्यावेळेस माझ्या हेअर्समध्ये डॅन्ड्रफ होता, पण आता काहीच नाही आहे. इथं पण बघा ना डाग राहिला आहे कसला तरी, कोणता डाग आहे काय माहिती. जाऊ दे, आता मी फेस मास्क लावते. आणि हे माझ्याकडून पातळ झालं आहे वाटतं, वाटतं नाही हो, खूप जास्त झालं आहे ॲक्च्युली. तर बघू, त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकते अजून, म्हणजे घट्ट होईल ते. सो स्टे ट्यून. आता ब्रश सापडत नाही हे लावायला आणि हे झाले. थांबा एक मिनटं, हात पण भरला आहे त्यामुळं कॅमेऱ्याला हात लावता येत नाही आहे. सो आता हे झालं आहे जरा घट्ट, त्याच्यात बेसन पीठ ॲड केलं आहे मी. आणि आता हे ब्रश नाही सापडत आहे तर असंच लावून घेणार आहे आता फेसवरती हातानेच. सर्दी तर लय झाली, धूर आहे धूर. सो ते काय म्हणतात त्याला, धूप जाळलं आहे ना, त्यामुळे धूर झाला आहे घरामध्ये. सो थोडंसं ते इग्नोर करा आणि आपला ब्लॉग कसा होतोय नक्की सांगा. आणि थोडासा आहे ना बॅकग्राऊंड व्हॉईससुद्धा आहे ना हे करा, कारण की आहे ना काय आहे ना इथे आहे ना खूप जास्त मुलं खेळतात संध्याकाळच्या टायमिंगला, 5-6च्या टायमिंगला. 5-6च्या माणूस कोणतंच शांत बसू शकत नाही घरात, कारण की इतका कालवा येतो ना, लय कालवा. मग कुणाचा मिक्सरचा, कोणाच्या कुकरच्या शिट्टीचा, कुठल्या मुलाचा, कोण रडतंय, कोण हसतंय, कोण खेळतंय, असं एक इतके आवाज येत नाही. तर आतासुद्धा तुम्हाला मिक्सरचा आवाज येत असेल आता, तर आपण तर त्यांना काय म्हणू शकत नाही. आणि थोडेच दिवस थांबा माझा माईक येईपर्यंत, मी माईक घेणार आहे लवकरात लवकरच. तुम्ही माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, मग मी लगेच माईक घेते. <laughs> नाही, it's a joke, ये घेईन मी माईक, एवढ्या महिन्याभरात तरी घेईन. सगळं बघून, फायनान्शियल बघून घ्यावं लागतं, असं नाही आहे ना आपलं की चल बाबा ही गोष्ट आवडली घ्यायची. सो स्टे ट्यून. मी आता फेस पॅक लावून घेते. हा फेस पॅक, हां फेस पॅकच.
आणि मी हे सगळं लावलं आहे आणि हे बघायचं इथं मी किती राडा केला आहे वॉशिंग मशीनवर. मला वाटतंय कपाट दुसरीकडं ठेवावं, पण दुसरीकडे जागाच नाही आहे कुठं. काय करू यार. मिक्सरचा आवाज खरं आता किती वेळा माहिती का, 10 ते 15 वेळा मिक्सर लावला असेल. अशी कुठली मिक्सरची काय म्हणतात, कुठली भाजी करतात ते की 10 वेळा हे करून सुद्धा होत नाही. सो जाऊ दे, आता मी चहा घेते, कारण की ना मला खूप जास्त पित्त झाले सांडशी. आणि हे तोवर सुकून पण जाईल नाही का माझा चहा होईपर्यंत. सो स्टे ट्यून. बाहेरच्या रूममध्ये बघा ना किती धूर झाला आहे त्या धुपामुळं, आणि इथे जरा छान वाटतंय, पण पसारा आहे किचनवरती, त्यामुळं थोडासा आवरते पटपट. सो स्टे ट्यून. मग अशी मी तुम्हाला आहे ना रिव्ह्यू शेअर करायचे विसरले. म्हणजे मी जो तो फेस मास्क लावला होता ना, त्याने बघा स्किन किती छान झाली. एक मिनटं, मी लाईट पण लावून दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्त एकदम इतकी छान झाली. एक तर ड्राय स्किन आहे, म्हणजे थोडीशी ऑइली ऑइली पण झाली आहे, ते बरं झालं एक. म्हणजे आता हे पिंपल्स कधी जातात आहेत ना काय माहिती. ॲक्च्युली डेट पण आली आहे, त्यामुळे पण येऊ शकतात. आणि मी काहीच आवरलेलं नाही आहे आज, अशीच आहे साधी सिंपल. केस पण नाही विचारले. आणि ना माझा हेअरफॉल खूप जास्त होतोय, खरंच खूप, म्हणजे इतका होतोय ना, तर मी सकाळचे हेअर्स टाकून दिले शक्यतो. आऊच, हात दुखतोय. आणि जेवण पण झाले माझं बनवून. ॲक्च्युली फोन आला होता मला, मग फोनवर बोलत बोलत मी जेवण करून घेतलं आहे. जसं दाखवते एक मिनटात. इथे बटाट्याची भाजी केली आहे, रस्सा भाजी, बापरे. आणि इकडे ना चपाती आणि भाकरी केल्यात, आणि जे त्यांना भाकरी लागते आणि मला चपाती लागते. आणि इकडे आमचा शोनू बसला आहे, आणि शोनूने बघा ही आमची मॅट आहे ना पूर्ण फाडून काढली आहे, जी मी इथं टाकते नाही का बेडवरून, बाबा खाली पाय ठेवल्यानंतर आहे ना हे होतं नाही, गार नाही लागत, कारण की खूप थंडी वाढली आहे.
हां.
मी म्हणत होते की खूप जास्त थंडी वाढली आहे आणि ना ते त्यांनी फाडलं आहे पूर्ण. आता ते म्हटलं जाऊ दे, जसं आहे तसं टाकावं. आपण काय बाबा अंबानी नाही प्रत्येक गोष्ट सारखी सारखी घ्यायला. <laughs> लाईट बंद करू द्या, कारण की लाईट बिल येतं खूप जास्त. आणि मग मला हे ओरडतात, बाबा तू घरात काय करते एवढं लाईटीचं, खाते का काय लाईट, असे म्हणतात डायरेक्टली. हो, कलर दिल्यापासून खूप छान व्हिडिओ येतात आहेत ना. आणि हां, मी आत्ता ट्राय करणार आहे रोज आणि रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचं. आणि आता मला आहे ना कहाणीसुद्धा वाचायची आहे.
बघू एक मिनटं, देवघराची लाईट बंद होती. हां, आता कहाणी वाचायला बसते. स्वयंपाक वगैरे आवरला आहे माझा, म्हणजे हे आले की आरती करून नैवेद्य दाखवून लगेच आम्ही पेटपूजा करू, कारण की मला खूप जास्त पित्त झालं यार. कशी दिसते मी? छान दिसते. पिंपल्सला काय करू मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे शोनूची बघा काय चालेल. शोनू हाय बोल ना, तू हाय बोल ना, अरे बाबा हाय बोल. ओय अगो बाई शिंका, आम्हाला सर्दी झाली या, आम्हाला मधून मधून तापसुद्धा येतो हो ना. शोनू कॅमेऱ्याकडे बघ ना, हळूच बघतोय. लय चाप्टर आहेस रे तू, खरंच तू लय चाप्टर आहे. आणि हा प्राणी दिसतो तेवढा शांत नाही खरंच. ज्यांच्या घरात मांजर आहे ना ते खरंच मला रिलेट करू शकतात की बिलकुल पण शांत नाही आहे तो. त्यांनी काय केलं माहिती का, सकाळी 4 वाजता, म्हणजे पहाटे, सकाळ नसते ती पहाट असते, हां पहाटे 4 वाजता, आणि त्याला झोपायचं नव्हतं, त्याला माझ्यासोबत खेळायचं होतं, म्हणून तो माझ्या अंगावरती उड्या मारत होता. म्हणजे इकडून तिकडं, तिकडून इकडं, इकडून तिकडं असं चालू होतं. आणि मी इतकी चिडले होते, इतकी चिडले होते ना, कारण की यार मी झोपते एवढ्या उशिरा, आधीच 1-1.5 वाजतात मला झोपायला रेग्युलर पण, आणि त्यांनी तसं केलं म्हणून मी आहे ना इथे ही दोरी आहे ना, एक मिनटं दिसते कुठं गेली आहे बापरे, ही जी दोरी आहे ना ह्याला बेडला इथं मी त्याला बांधून ठेवलं होतं, जे की इथं तो तिथून बघतोय आता. आणि त्यांनी आज रात्रीसुद्धा तसंच केलं, तर मी त्याला आज रात्रीच बांधून ठेवणार आहे, म्हणजे तो मला त्रास नाही देणार. आणि खरं खूप त्रास देतो खाण्याच्या बाबतीत, त्याचे इतके नाटकं, ते खाण्याचं तर जाऊ द्या ठीक आहे बाबा, माणसांचं पण असतं, प्राण्यांचं काय, त्यांना त्यांचे फेवरेट फूड्स किंवा फेवरेट डिशेस नाही दिले तर ठीक आहे आपण समजू शकतो, पण हे काय आहे रात्री रात्र झाली, पहाटे पहाटे 4 वाजले आणि हा कोणता टायमिंग नाही का खेळ वगैरे काय म्हणायचा. एक मिनटं हां, तर मग म्हटलं जाऊ दे ठीक आहे, त्याला बांधलं, नंतर त्याला सकाळी सोडलं, मग त्याला सकाळी तो गेला होता बाहेर, त्याच्यानंतर आला, मग त्याच्यानंतर काय नाही, तो काय करतो दिवसभर झोपा काढतो, मग रात्री त्याला झोप येत नाही आणि रात्री मी त्याला बाहेर सोडत नाही, कारण की इथं भयंकर कुत्रे आहेत. म्हणजे मी एका व्लॉगमध्ये दाखवल 15 ते 16 कुत्रे आहेत, मग त्यामुळं नको वाटतं नाही, आपण एवढं जीव लावलं, एवढं लहानाचं मोठं केलं आहे आणि बरं वाईट जर काय झालं तर मग नको वाटतं नाही का, जीव तुटतो. आणि एक म्हणजे हां, आता मला एक गोष्ट विचारायची आहे, अशी खरी आहे का हे सुद्धा मला कमेंट करून सांगा.
मला इन्स्टावरती, हो इन्स्टावरतीच मला एक कमेंट आली होती एका ताईंची की मांजर घरात नसावं किंवा जास्त मांजराच्या जवळ जायचं नाही, त्यांनी मूलबाळ होत नाही. असं खरं आहे का? खरंच मला कमेंट करून सांगा, कारण की माझ्या मम्मीकडे माझ्या जन्माच्या आधीपासून मांजर होतं. मग जर मूलबाळ होत नसतं तर मी झालेच नसते ना. <laughs> मला असंच वाटतं. ठीक आहे, त्यांचं काहीतरी असेल, म्हणजे प्रत्येकाची थिंकिंग वेगळी असते नाही का, मी त्यांना काय बोलत नाही आहे, पण खरंच मला सांगा असं असतं का? पण असं नाही आहे मला असं वाटतं, कारण की म्हणजे असं कसं काय शक्य आहे नाही का. एक मी ऐकले मांजराचा केस जर आहे ना छातीला चिटकला किंवा घशात गेला तर दमा वगैरे होतो नाही कुत्र्याच्या केसाने किंवा मांजराच्या केसाने. मी हे ऐकले आणि हे रिअल पण आहे. पण हे नव्हतं मला माहिती की मांजरामुळं नाही का, मांजरामुळं मूलबाळ होत नाही मांजर घरात असल्यानंतर का मांजराचं केस पोटात गेल्यानंतर, असं काय काय माहिती. सो जाऊ द्या, मी त्या गोष्टीला मानत नाही, कारण की माझा प्राण्यांवरती, स्पेसिफिक प्राण्यांपेक्षा पण कुत्र्यावरती आणि मांजरावरती खूप जास्त जीव आहे. कारण की माझ्या लहानपणीपासून माझ्या मम्मीकडे मांजरं होते, माझ्या मम्मीला पण आवडत होते आणि माझे म्हणजे बरेचसे रिलेटिव्ह आहेत त्यांच्याकडे खूप सगळ्यांकडेच मांजर आहे, त्यामुळं मला काय वाटत नाही. आणि मांजर छान प्राणी, उलट मांजर सगळ्यांनी पाळायला पाहिजे. मांजर घरात असलं तर कुठलाही किडा किंवा झुरळ किंवा काहीच दिसत नाही किंवा सापसुद्धा घराच्या अवतीभोवती फिरकू शकत नाही, कारण की मांजर जसा साप दिसल, जशी ती गोष्ट दिसल, कुठलाही साप असो कुठल्याही प्रकारचा असो, तो मांजर लगेच मारून टाकतं. त्यामुळं मांजर घरात असायलाच पाहिजे. आणि उंदीर होत नाही मेन तर, उंदरं होत नाही. मांजराचा आवाज घरात घुमला की उंदरं पळून जातात, जे घराजवळ येतात ते सुद्धा. सो आता चला मी कहाणी वाचते. खूप जास्त बडबड केली आहे मी आज. सो स्टे ट्यून. आता मी कहाणी वाचते आणि त्याच्यानंतर जेवण करते, बाकी सगळं तुमच्यासोबत शेअरच करते. अजून हे आलेले नाही आहेत आणि आता 8 वाजलेत. आता मी कहाणी वाचते पटपट. सो स्टे ट्यून. हा ब्लॉग कसा वाटतोय नक्की मला कमेंट करून सांगा आणि मी प्लीज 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 एक लाईक करत जावा की आणि एक सबस्क्राईब करत जावा. खूप जास्त मला मोटिवेशन भेटेल. तुम्ही तुमच्या एका लाईकनी, तुमच्या एका सबस्क्राईबनी आणि तुमच्या एका कमेंटनी तुम्हाला कसा ब्लॉग वाटतो ना हे प्लीज मला सांगत जावा. सो स्टे ट्यून. ब्लॉग कसा वाटतोय नक्की मला कमेंट करून सांगा. आता मी पटपट कहाणी वाचते. बाय. आता तांदूळ लावलाय भात कुकरला. काय आणि आता हे करायचंय, श्रीखंड आणलं येताना, आता जेवायचं छानपैकी गरम गरम. जिलबी आणायला गेलो होतं पण जिलबीला लय गर्दी होती म्हणून माघारी आलो. एक मिनिट म्यूट करा ना. हां हां, त्यांना आणायला गेले होते आणि त्याच्यानंतर श्रीखंड घेऊन आले येताना. तांदूळ संपले होते म्हणून थोडेसेच तांदूळ घेऊन आले. त्याच्यानंतर आता किराणाच भरायचा, त्यामुळे थोडासा भात लावलाय आणि आता आरती करायची आणि जेवायला बसायचं. इथं सोनू चपाती खातोय.